विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त युवक क्रीडा मंडळ सालाबादप्रमाणे याही वर्षी गरिबांना साडी वाटप व गरजू महिलांना साडी वाटप नेहमी युवक क्रीडा मंडळाच्या वतीनं उपक्रम राबवलं जातं. तर त्यापूर्वी आपण के.डी. कांबळे साहेबांचे यांचे जाणून घेऊया आणि लोकांपर्यंत शुभेच्छा त्यांचे मांडूया.
आज आम्ही युवक क्रीडा मंडळाच्या वतीनं मध्यवस्तीमधील ज्या गरीब आणि ज्या निराधार महिला आहेत, अशा महिलांना आम्ही युवक क्रीडा मंडळाच्या वतीने आम्ही आज या ठिकाणी साडी वाटपाचा कार्यक्रम घेतलेला आहे. सदर साडी वाटपाचा कार्यक्रम हा या सोलापूर शहर उत्तरचे आमदार, माजी पालकमंत्री देशमुख मालक यांच्या शुभहस्ते साडी वाटप केले असून सदर कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून या ठिकाणी सुरुजी वाघमोडे, दशरथजी कसबे, त्याचप्रमाणे अजित भाऊ गायकवाड, मंडळाचे अध्यक्ष प्रेम तोरणे, कांचन कांबळे वगैरे मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आज आम्ही हा साडी वाटपाचा कार्यक्रम आम्ही आज या ठिकाणी घेतलेला आहे. सदर कार्यक्रम आम्ही आमच्या युवक क्रीडा मंडळाच्या वतीने गेल्या 30 ते 35 वर्षापासून हा कार्यक्रम आम्ही सातत्यानं या ठिकाणी आम्ही करीत असतो. दरवेळेला वेगवेगळे आम्ही पाहुणे बोलून त्यांच्या हस्ते आम्ही हा साडी वाटपाचा कार्यक्रम करत असतो. सुरुवातीला मी आमच्या मध्यवस्तीमधील तसेच सोलापूर शहरातील सर्वच भीमसैनिकांना मी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीच्या निमित्तानं मी सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो व येणाऱ्या 21 तारखेच्या मिरवणुकीमध्ये आपण सर्वांनी सहभागी होऊन सदर मिरवणूक ही आपण शांततेनं व उत्साही वातावरणामध्ये पार पाडावी, असे मी सर्व सोलापूर शहरातील मंडळांना मी विनंती करतो.